नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, GMC प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवणार आहोत. तर आमच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत महत्त्वाचे असे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. MMRDAच्या पदाधिकारी समितीचे अध्यक्ष कोण असतात? बघा, पर्याय दिलेले तुम्हाला, महापौर, मुख्यमंत्री, राज्यपाल, पालकमंत्री. MMRD तुम्ही कधी ऐकलेली आहे का? स्थापना विचारली तर काय उत्तर द्याल तुम्ही? इथं तुम्हाला प्रश्न काय, पदाधिकारी समितीचे अध्यक्ष कोण? परंतु जर MMRDAची स्थापना कधी झालेली आहे असं जर विचारलं तर त्याचं उत्तर येईल 1975ला. MMRDAचे प्रमुख पद कोणतं असतं? तर ते असतं पदाधिकारी समितीचे अध्यक्ष. मग या अध्यक्ष कोण असतात? काय उत्तर असेल? महापौर आहे? नाही. राज्यपाल? नाही. पालकमंत्री? नाही. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, मुख्यमंत्री. MMRDAच्या पदाधिकारी समितीचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. चला पुढचा प्रश्न बघूया. डॅश साली मुंबईत रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. त्यांनी सरळ सरळ तुम्हाला सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे की मुंबई महानगरपालिका क्षेत्राशी निगडीत प्रश्न विचारले जातील, परंतु थोडेसे स्थानिक बाबीसुद्धा तसेच मुंबईच्या रिलेटेड दुसरी पण माहिती तुम्हाला विचारणार म्हणजे विचारणारच. नंतर त्यांनी सांगितले की चालू घडामोडी यासुद्धा विचारल्या जातील. मग मुंबई रेल्वे वाहतुकीची सुरुवात कधीपासून झाली मित्रांनो? 1853 पासून. पर्याय क्रमांक 1 हे आपल्याला माहिती आहे. पर्टिक्युलर रेट सांगायची जर झाली तर 16 एप्रिल 1853 पासून. आता ही जी काही सुरू झाली होती ती कुठून कुठपर्यंत? तर बघा, बोरीबंदर ते ठाणे. मुंबईचं मुख्यालय कुठं आहे? बोरीबंदर. मग किती किलोमीटरचं अंतर होतं? तर 34 किलोमीटर ही ट्रेन धावली होती. तिला किती इंजिन होते असं जर विचारलं तर त्या रेल्वेला 3 इंजिन होते. त्यांचं नाव होतं जीन, सायबा आणि सुलताना. हे 3 इंजिन त्या रेल्वेला होते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
1942 साली भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील डॅश इथून देण्यात आली. 1942 साली भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील डॅश या ठिकाणाहून देण्यात आली. सांगा याचं उत्तर. हे सर्वांना माहिती आहे. ज्यावेळेस आपण 1942 भारत छोडोचा मुद्दा पाहतो, सर्वात प्रथम वर्धा या ठिकाणी काय झालं होतं? कार्यकारिणीची बैठक झाली होती वर्ध्यामध्ये आणि त्या बैठकीमध्ये काय ड्रॉप तयार केला गेला होता. तो ड्रॉप कोणी तयार केला होता? स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केला होता. कशासाठी तयार केला होता? तर छोडो भारत अभियानाचा. त्यानंतर हा ड्रॉप तयार करून तो ऑगस्ट महिन्यात गवालिया टँक क्रांती मैदान, कुठं? गवालिया टँक क्रांती मैदान या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन झाले होते. आणि त्या अधिवेशनामध्ये म्हणजे त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर मौलाना आझाद यांनी काय केलं? अध्यक्षस्थानावरून स्वतः महात्मा गांधी यांनी नारा दिला होता. त्या नाऱ्याचं नाव काय होतं? करेंगे या मरेंगे. तारीख कोणती होती? 7, 8 आणि 9 ऑगस्ट. मग ऑगस्ट क्रांतीचा दिवस निवडला होता तो कोणता? 1942. उत्तर काय आहे या प्रश्नाचं? गवालिया टँक मैदान, गवालिया टँक क्रांती मैदान, पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई पालिकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आता इथं बघा, प्रश्न विचारला नगरपालिका, त्यानंतर प्रश्न येतो महानगरपालिका, नगरपालिका आणि महानगरपालिका. काय विचारलं? मुंबई नगरपालिका. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात पहिले काय असतं? नगर परिषद येते, नगर परिषद नंतर नगरपालिका आणि नगरपालिकानंतर महानगरपालिका असं आपण म्हणू शकतो. मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका कधी होईल? तुम्ही याचं उत्तर द्या. काय उत्तर येईल? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा 1865मध्ये, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे, ती कधी झाली? तर 1888ला. समजलं का? लिंक लागली असेल ना? हे जे छोटे छोटे प्रश्न आहे, परंतु हे खूप असे महत्त्वाचे प्रश्न असतात की जे तुम्हाला जंबल करू शकतात, कारण मागच्या वेळेस अशाच प्रकारे प्रश्न विचारले गेले होते, जसे की स्थापना कधी झाली, रचना कशी आहे, शहर किती विभागामध्ये विभागलं गेलेलं आहे, त्याचं घोषवाक्य काय आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई शहर जिल्ह्यात किती तालुके आहेत? मुंबई शहर जिल्ह्यात किती तालुके आहेत?
या प्रश्नावर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण याचं उत्तर सर्वांना पटापट देता येतं. मग मुंबई शहर जिल्ह्यात किती तालुके आहेत? पर्याय काय दिलेला आहे? 1, 2, 3 आणि एकही नाही. तर या ठिकाणी काय उत्तर येईल? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. तर मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही, परंतु मुंबई उपनगर जे आहे त्याच्यामध्ये 3 तालुके आहेत. मुंबई उपनगरामध्ये किती तालुके आहेत? 3 तालुके आहेत. मग ते कोणकोणते आहे बघा, तर एक आहे अंधेरी, दुसरा आहे बोरिवली आणि तिसरा आहे कुर्ला. हे 3 तालुके मुंबई उपनगरामध्ये आहेत. आणि मुंबई शहर आहे जिल्हा, त्याच्यामध्ये एक पण तालुका नाही. मग याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4 हे या काय प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या वर्षी चार्ल्सने मुंबई ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली? 1665, 1667, 1668, 1669, कोणत्या वर्षी? तर आता बघा, महत्त्वाचा मुद्दा असा आहे, अगोदर आपण बघितलं की मुंबईचा राजा बहादूर शाह यांनी काय केलं होतं? पोर्तुगीजांना भेट देऊन टाकलं होतं. मग पोर्तुगीजांनी काय केलं? मुलीचा म्हणजे कॅथरीनचा विवाह चार्ल्स दुसरा याच्याशी केला होता. हे आपण बघितलेलं आहे. कधी? तर 1661-62ला याने हुंडा म्हणून कोणाला दिलं? इंग्रजांना. आणि ते इंग्रजांनी हे कोणाला दिलंय? इंग्रजांनी दिलं होतं ईस्ट इंडिया कंपनीला. सांगा उत्तर काय आहे? कधी दिलं होतं? आता बहादूरशाह यांनी पोर्तुगीजांना दिलं, पोर्तुगीजांनी इंग्रजाला दिलं आणि इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीला दिलं. कशावर? भाडे तत्वावर. मग काय उत्तर येईल याचं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1668. हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायडॅस हा राज्यातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. सांगा, एकदम सोपा प्रश्न आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आत्ताच आपण यावर चर्चा केलेली आहे. याचं उत्तर येतं का तुम्हाला? काय उत्तर असेल याचं? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, मुंबई शहर. मुंबई शहर हा राज्यातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. मग किती क्षेत्रफळ आहे या मुंबई शहर जिल्ह्याचं? तर 157 चौरस किलोमीटर याचं क्षेत्रफळ येतं. आणि त्याच्यानंतर मुंबई उपनगराचा नंबर लागतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आंदण म्हणून कोणत्या वर्षी दिली?
पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आंदण म्हणून कोणत्या वर्षी दिली? सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा, कारण याच्यावर चर्चा झालेली. पोर्तुगीजांनी हे बेट इंग्रजांना आंदण म्हणून दिलं होतं. आंदण म्हणजे काय? हुंडा म्हणून दिलं होतं, हे सर्वांना माहिती आहे. मग सांगा पाहू या प्रश्नाचं उत्तर काय येतं? तर या प्रश्नाचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर 2, 1661 ते 1662 या सालामध्ये पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना काय केलं होतं? आंदण म्हणून दिली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या वर्षी मुंबईचे बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असे करण्यात आले? बघा, अशा गोष्टीवर चर्चा करायची जर झाली तर काय येईल? शिवसेना हा पक्ष पहिल्यांदा सत्तेमध्ये आला होता. शिवसेना जो पक्ष हा पहिल्यांदा सत्तेमध्ये आला होता. कधी आला होता सत्तेमध्ये? तर बघा 1995ला. कधी आला होता? 1995ला. त्यांनी हे कार्य केलेले म्हणजे काय, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतं? मनोहर जोशी. आणि त्यावेळेस म्हणजे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना 4 मे 1995 रोजी बॉम्बे हे जे अधिकृत नाव होतं हे काढून मुंबई असं करण्यात आलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबादेवी मंदिराची उभारणी कोणत्या वर्षी करण्यात आली? मुंबादेवी मंदिराची उभारणी कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जनरली हा एक प्रघात झालेला आहे. खूप वेळेस आपण ऐकलं की मुंबादेवीच्या नावावरून मुंबई नाव पडलेलं आहे, अशा आख्यायिका आपण ऐकलेल्या आहेत. मग काय उत्तर यायचं? मुंबादेवी मंदिराची उभारणी, त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, 1675ला झाली. या ठिकाणी तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या परीक्षेमध्ये फक्त प्रश्न मुंबईवर विचारले जाणार का, का BMCवर सुद्धा प्रश्न विचारले जातात? तर तुम्ही पाहू राहिले BMCवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. आणि हे सर्व जे आहे आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून कव्हर करत चाललेलो आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महापौरांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? मुंबई महापौरांचा कार्यकाल किती वर्षाचा? 5, 3, 2.5, 4. यापुढे जाऊन तुम्हाला हेही माहीत असणं जरुरी आहे की नगरसेवकाचा कालावधी हा किती असतो? तर नगरसेवकाचा कालावधी असतो 5 वर्षाचा. आणि त्यानंतर महापालिकेमध्ये जे महापौर आणि उपमहापौर असतात यांचा कालावधी असतो हा 2.5 वर्षाचा. 2.5 वर्षाचा का असतो? कारण तर हे जे महापौर आणि उपमहापौर हे काय निवडून आलेल्या नगरसेवकामधूनच यांची निवड केलेली असते. कुलाबा या बेटाचे पूर्वीचे नाव काय होतं?
पर्याय बघा काय आहे. पर्यायामध्ये कोलोबा, कोळघाट, कोळभाट, कोळवाडी. हे जे आपण प्रश्न घेतोय ना, हे प्रश्न असे आहे की तुम्हाला परीक्षेमध्ये 100% याचा फायदा होईल. हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. असे आपण बरेचसे लेक्चर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणजेच तुमची परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत आणि जे प्रश्न आपण घेणार आहोत ते या परीक्षेला येण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतील. बघा, लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कुलाबा या बेटाचे पूर्वीचं नाव ऐकलं का? नाही ना, म्हणून तर मी सांगतोय तुम्हाला. व्हिडिओला लाईक करत चला. आपले जे दोस्त मित्र असतील यांना व्हिडिओची लिंक शेअर करत चला. कारण काय तर आपल्या हातची पोस्ट आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं असेल. मग काय याचं योग्य उत्तर? बघा, पर्याय नंबर 3 कोळभाट. तुम्हाला माहीत असेल, जनरली जे कोळी समाज आहे तो मुंबईशी मोठ्या प्रमाणामध्ये बिलॉंग करतो आणि या कोळी समाजालाच पहिलं काय कोळभाट या नावाने ओळखलं जात होतं. बघा, या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी लगेच लक्षात येईल. कारण का की जे अशा प्रकारचे प्रश्न आपण घेत आहोत की ते तुम्ही कधीच अभ्यासले नसतील. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण, त्यालाच काय म्हटलं जातं, MMRDA ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे. हे जे काय MMRDA याच्या अंतर्गत टोटल 9 महानगरपालिका आलेल्या आहेत. तर याची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. याच्यापुढे तुम्हाला बेस्टबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जातील. काय की जी महानगरपालिका अंतर्गत परिवहन व्यवस्था चालते त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. कारण काय ते महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे महानगरपालिकेचं. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं पर्याय नंबर 1, 1975. 1975मध्ये काय झालं, MMRDAची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महानगरपालिका किती वार्डात विभाजन करण्यात आली आहे? मुंबई महानगरपालिका किती वार्डात विभाजित करण्यात आलेली आहे? पर्याय तुम्हाला दिलेले काय, 22, 23, 24, 25. काय उत्तर असेल? प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याचा सराव असणं खूप गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टीनं. बघूया या प्रश्नाचं उत्तर किती लोकांना देता येतं ते. उत्तर देत चला. तर पहा, याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, 24. 24 वार्डामध्ये विभागले गेलेली आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला आगामी परीक्षेला अजून एक प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे.
की लोकसभेला एकूण मुंबईसाठी किती सीट आहेत, तसेच विधानसभेमध्ये किती सीट आहेत, असा प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तयारी असावी म्हणून सांगतो. काय, लोकसभेला एकूण मुंबईसाठी किती सीट आहेत? तर उत्तर येईल 6. तसेच विधानसभेमध्ये किती सीट आहेत? तर त्याचं उत्तर येईल 36. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचे आहे. तर बघा, जवळपास या ठिकाणी आज आपण 25 प्रश्न डिस्कस केलेले आहेत. यापैकी किती प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे आहे ते तुम्ही ठरवा आणि आजच्या व्हिडिओ याच ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न कंटिन्यू घेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.